हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मजेतच असायला पाहिजे, मजेतच राहा. मी पण एकदम ठीक आहे. मला <clears throat> आई संदर्भात मी तुम्हाला व्हिडिओ बनवत आहे. तर म्हणजे काय झालं नंतर तुम्हाला सांगते. असा थोडासा काळ गेल्याच्या नंतर पण परंतु ह्या दोघांच्या नवऱ्या बायकोमधलं भांडण कंटिन्यू हमेशा अधूनमधून चालू राहायचं बरं का. <clears throat> शेती घेतली, शेती घेतल्याच्या नंतर मग माझे वडील कधी प्यायचे कधी नाही प्यायचे, चांगले राहायचे नाही का. आणि मग तेच कसं संगत गुण का सोबत गुण म्हणतात ना, तसा प्रकार. म्हणजे त्यांना मित्र कधी असे भेटायचे कधी तसे भेटायचे. एक काळ असा होता की त्यांना असे असे मित्र होते त्यांचे की म्हणजे चांगले निर्व्यसनी आणि कीर्तन वगैरे असे करणारे लोक. तर मग त्यांच्या नादी लागले होते ना, तो काळ आमच्या घरात खूप छान गेला. म्हणजे एक वर्ष दोन वर्ष कदाचित खूप छान गेले. कसे ते काय करायचे माहिती आहे का, हे मित्र मित्र मिळून गावामध्ये महाराजांना बोलवायचा, कीर्तन ठेवायचे. हां, आणि बघा ते सातारकर महाराज म्हणून आता कुठले नाव नाही आठवत, फक्त मला ते आठवतं की त्यांचं सातारकर म्हणून नाव होतं. त्या महाराजांना ते कीर्तनासाठी घेऊन यायचे. म्हणजे ही जे मित्र होते ना, हे सगळे एकत्र मिळून महाराजांचं कीर्तन ठेवायचे, गावामध्ये आणायचे. आणि पंगत पण राहायची बरं का, वरण भाकरी किंवा असं <clears throat> वरण चपाती काहीतरी गोड एखादं असं असं पंगत द्यायची. आणि दिवसा ते जेवण असायचं आणि रात्री कीर्तन असायचं. आणि असं अशा लोकांच्या मित्रांच्या संगतीत राहून त्यांनी असं पण म्हणजे पूर्ण दारू सोडली होती पूर्ण. आणि मग तो काळ आमचा छान गेला म्हणजे नाही का. <clears throat> मग त्यांचं ठरलेलं राहायचं 3-4 महिन्यातून एकदा महाराज बोलवायचे. एक वेळा सातारकर महाराज बोलवले होते, एक वेळा बघा अकलूजचे कोणते तरी महाराज होते जे वकील होते. आणि म्हणजे त्यांना नावं आठवत नाही आहेत, पण मग ते पण महाराज त्यांनी असे एकदा बोलवले होते. म्हणजे असं करायचे. तर तो काळ आमचा एकदम व्यवस्थित गेला. मग <clears throat> शेतामध्ये भुईमुग वगैरे पेरला, एक पीक काढलं त्यांनी. मग नंतर नंतर परत असं बदलत चाललं. मग एक वेळा काय झालं तुम्हाला सांगते. <clears throat> सकाळी सकाळीच मी ब्रश करत होते आणि पेस्ट होती आणि ती जस्ट मी खाली ठेवली. आणि माझ्या एका चुलतीची ती छोटीशी म्हैस होती, तिला रेडी का काय म्हणतात ते होती. आणि तिनं कदाचित खालून सोडली होती का सुटली होती काही माहीत नाही. ती सुटली ना, अशी पळतच आली. आणि पळत आली की ती मी काय केलं माहिती आहे का, माझं एवढं लक्षच नाही, मीच फक्त साईडला सरकले आणि तिचा पाय पडला त्या पेस्टवर. अशी पेस्ट सगळी परपर परपर बाहेर. मग माझी आई झाडू मारत होती, तिनं ते बघितलं.
बघितलं. बघितल्या क्षणी तुम्हाला सांगते, तिच्या हातामध्ये झाडू होता ना, त्या झाडूनच तिने मला मारायला सुरुवात केली. आणि मग मी रडत होते माझ्या वडिलांना बाबा बाबा करून. त्या घाबरून अचानक काय झालंय म्हणून झोपेतनं उठून बाहेर आले तर माझी आई मला मारते. त्यांनी काय केलं माहिती आहे का, तिथं असा एवढा दगड होता जवळच त्यांच्या, त्यांनी तोच उचलला आणि बक करून तिच्या पाठीत फेकून मारला. ती बघितलं की ती ती आई हो गेली आणि ती खाली बसली आणि ती मला मारलेलं तर बाजूलाच राहिले. मी तिला बघितलं आणि म्हणजे नाही का जास्ती रडायला यायला लागलं, तोच दगड उचलला आणि माझ्या वडिलाच्या मागे पळाले मी मारायला. थांब, तुझं आता डोकंच फोडते मारायचं, माझ्या आईला सारखं मारतो म्हणून त्यांच्या मागं मी पळते. ती सगळं इकडल्या दरवाजातून जात आहेत आणि मी त्यांच्या मागे, ती पुढे. मग नंतर परत ती स्वतःच राहू दे राहू दे, लागून त्यांना कुठंतरी मारशील तू फेकून बरं का आई, मारशील राहू दे. तरी पण मी नाही, तुला मारले ना मी हाणल्याशिवाय राहणार नाही. मी घातला बरं का, फेकून मारला, पण ते चुकून पळाले पळाले. मग नंतर <clears throat> असा प्रकार व्हायचा हो. लय म्हणजे विचारच करत नव्हते की ती काय आहे, ती तिच्या डोक्यात बसल किंवा ती ती एकाच वेळेला जाईल असं असं त्यांना कधी, आणि किंवा ती मोडून बसल, कायम जादू होईल, असं त्यांना तिच्याबद्दल कधी वाटतच नव्हतं. म्हणजे मला आश्चर्य वाटायचं की अरे इतकं कठोर कसं काय असू शकते हा माणूस, जो माणूस स्वतःच्या लेकरांना काटा जरी टोचला तर रडणारा माणूस हा बायकोबद्दल असा का असेल? म्हणजे फ्रेंड्स खरंच त्यांनी आम्ही एवढेच एवढं झालो पण आम्हाला कधी दोन बोटं पण लावले नाही, मलाच नाही माझ्या भावाला सुद्धा नाही. आणि कधीही असं जर माझी आई मारायला लागली ना तर तुम्हाला खरं सांगू का, त्यांना ते असं बघवायचं नाही इवळलेलं रडलेलं किंवा ती मारतीये एवढं. तर ती काय करायची माहिती आहे का, तिला ओरडायची ओरडायची, जर ती ऐकणं गेली ना तर ती अक्षरशः बाहेर निघून जायची, म्हणायची मला बघू वाटत नाही, मी निघून म्हणजे निघून जायची. असा माणूस बायकोसाठी का निर्दय असेल हो? हा बायकोला मारताना कधीच विचार करत नव्हता. ती असले मारायचे. एक वेळा दोघांमध्ये भांडण झालं, मला आता हसायला येते फ्रेंड्स खरंच. एक वेळा दोघांमध्ये काहीतरी भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये माझ्या आई कदाचित त्यांना अशी एक शिवी दिली की त्याचा अर्थ आम्हाला आत्ता समजतोय बरं का, की काय अक्करमाशी जात. <laughs> म्हणजे असं तर चिडली असेल आणि बोलली असेल ना अक्करमाशी जातीचा, ते तो शब्द तो वाक्य त्यांच्या डोक्यात इतकं बसलं. त्यांनी काय केलं माहितीये का, <clears throat> घरी तिला थोडंफार हे केलं आणि घरी कसं कोणी ना कोणी लगेच सोडवायला येतं किंवा काय असं गल्लीचे लोक पण येतात आणि यायचे, खरंच खूप चांगले होते गल्लीचे लोक. मग <clears throat> त्यांनी तुम्हाला सांगते शेतात जायचे म्हणून घेऊन गेले, म्हणजे आमच्या शेतात जायचे म्हणून घेऊन नाही गेले, चल आपल्याला म्हणजे हे सरपण आणायला जायचंय म्हटले आणि तिला घेऊन गेले. घेऊन गेले. मग हिला आता एवढं समजून का की त्या माणसानं आपल्याला भांडले आणि त्यानं चल म्हटलं कसं जायचं.
फ्रेंड्स, ही गेली. गेली. गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगते, त्यांनी शेतामध्ये असं मोकळं रान असतं ना, डोंगर, डोंगराने तिला पळू पळू मारली. वल्ल्या फुकानी मार, दगडानी मार, कशाने मार, सुजून तिचा चेहरा बिरा पार सुजलेला, अंगावरती वळ उमटलेले काळे निळे, बरं का. आणि आम्हाला काय माहिती, आता आम्हाला वाटलं शेतात गेली आहे आणि येईल संध्याकाळी. मग तुम्हाला सांगते, संध्याकाळी एवढी पण काठी नाही, दोघं पण रिकामे. म्हणजे ती तर तिकडं कुठंच थांबले, बाहेरच थांबले, घरी आले नाहीत. पण ही आली तर सगळा चेहरा झाकून, बरं का, पार चेहरा बिरा झाकलेला ती. आणि घरात आली आणि घरात आल्याच्या नंतर हातपाय तोंड धुतलं तिनं आणि मी बघते तर काय, तिचा असा चेहरा सुजलाय, काळे अंगावर पण हातावरती वळ उमटले, काळे मोठे मोठे वळ उमटले, म्हणजे हिरव्या वल्ल्या फोकानी मारलं होतं. आणि मग मी तिला विचारते, काय झाले आई, काय झाले आई, कुणी तुला ही केले, कुणी मारले, असं विचारते. पण ती काही एकाचं दोन नाही, कडून हात मिरवलाय एवढंच म्हटली. मग कोणी केले, काय केले, कुठं माहिती. मग नंतर ही ज्या साईडला गेले होते ना, ते संध्याकाळी मी अशीच म्हणजे वाटच बघत बसले होते माझ्या वडिलाची. रोडच्या दरवाजाला टेकून बसले मी की आता कधी येते आणि अशी तोंड करून बसले होते. तर एक म्हणजे ज्या साईडला ही गेले होते आणि तिकडं मारामारी झाली, तिथं तुम्हाला सांगते, तिकडच्या लोकांनी जाता जाता मला म्हणे, ए पोरे, का बसली दारात आणि कुठे आहे तुझा बाप, बरं का. म्हटलं कुठं आहे म्हणजे घरी आलेच नाहीत म्हणलं अजून, का हो विचारतात म्हणलं. तर अगं तुझ्या आईला कसलं मारले वल्या फोकाने, त्यांना सड केले. म्हणलं कुणी, माझ्या वडिलांनी? तर हा. म्हणलं मी माझ्या आईला विचारते पण सांग नाही. म्हणलं अहो काळे निळे सगळं वळ उमटल्यात ही ती, म्हणजे मरणाचं मारले, आम्हीच सोडवले. मग मी वाटच बघत होते माझे वडील येण्याची. आले माझे वडील, जसे मला दिसले ना ती यायला लागलेले, तसे आतमध्ये पळत आले. तुम्हाला सांगते, आतमध्ये आले आणि काठी शोधली. <laughs> खरंच काठी शोधली आणि दरवाजाच्या मागे लपले, कारण ती कुठून येत होती ते माहिती होतं. दरवाजाच्या मागे लपले, ते आले आतमध्ये. त्यांनी आतमध्ये पाऊल ठेवला की मागून बाकरनं काठी घातली. काठी घातली, ए कोण आहे कोण आहे म्हणून मागं बघितलं त्यांनी. मी काठीवर काठी त्यांना सटा सटा हाणत राहिले. अगं का हानती मला, अगं का हानती मला, तू माझ्या आईला तिकडं नेऊन हाणला म्हणलं, किती हाणलंय माझ्या आईला, सगळं सुजवली म्हणलं. तुला काय माहिती, मी नाही हाणलं, तुला माहिती आहे का ती काय बोलली, तुला माहिती आहे का तिनं ही केलं ती केलं. म्हटलं काय का असं ना, तू माझ्या आईला एवढं मारतो, माझ्या आईला होत नसेल का त्रास, तू आता एवढ्या एवढ्याने कसा मारा लगेच इवळायला लागला. मी अशी बोलायची फ्रेंड्स खरंच माझ्या वडिलांना. मग तुम्हाला सांगते, बऱ्याच बऱ्याच काट्या मी माझ्या वडिलांना हाणल्या.
आणि मग परत त्यांनी काठी धरली आणि म्हणे नाही का, <clears throat> बरं जाऊ दे, माझं चुकले. म्हटलं काय चुकलेलं, चुकले बिकले नाही म्हटलं. त्या माझ्या माझ्या आईला सगळी सुजली म्हणलं, काळी भंगार केली तुम्ही आणि तुम्हाला असं वाटत नाही का म्हटलं, सारखंच आपण आपल्या बायकोला मारतोय, हे करतोय, तुम्ही शेतात नेता मारता, घरात पण कडे लावून घेऊन मारता म्हटलं, नाही का असं बोलले. तर ते <clears throat> झालं. मग परत त्यांनी म्हणजे नाही का चुकले माझं असं म्हणून हे केलं. म्हणजे मलाच बोलले बरं का, बायकोला कधीच नाही चुकले वगैरे. मग नंतर झालं झालं परत 8-15 दिवस चांगले गेले. हां, 8-15 दिवस चांगले गेले. परत त्यांनी काय केलं माहिती आहे का, म्हणजे प्यायला जास्ती चालू केले. प्यायला जास्ती चालू केले की तुम्हाला सांगते, मग त्यांनी एका माणसाला शेती विकली. विकली म्हणजे माझ्या आईला पण माहिती होऊ दिली नाही त्यांनी की शेती विकली. आणि <clears throat> मग आता कसं असतं, गावात कुणी ना कुणी सांगतच असतं. कुणीतरी येऊन आईला सांगितलं की त्यानं इसार घेतलाय शेतीचा म्हणून. तर मग ती लगेच त्या माणसाच्या घरी मला घेतलं आणि मला घेतलं तिनं. मला कधी घरी सोडायची नाही, म्हणजे लहान होते त्याच्यामुळे घेऊन जायची. मला घेतलं आणि गेली त्यांच्या घरी. तिथं जाऊन त्यांच्या बायकोला ती नाही का ज्या माणसानं इसार दिला त्याला की माझी संमती नाही आणि आम्हाला कुणाला घरात त्यांनी सांगितलं नाही, आम्हाला माहीत नाही ना, आम्हाला काही शेत विकायचं नाही आणि तुम्ही तुमचा जी काही इसार असेल ती मी माघारी देते. मग आता इसार घेतलेला तो माणूस म्हणे ठीक आहे, मला काय करायचं, माझा माझा इसार वापस द्या. तर <clears throat> म्हणजे चांगला होता तो, असं काय हे नव्हता. तो म्हणे आम्हाला काय माहिती त्याने तुम्हाला घरच्यांना सांगितले नाही सांगितले. मग त्यांनी तसं सांगितलं म्हणून तुम्हाला सांगते. मग आता त्या माणसाने सांगितलं असेल त्यांना की तुझे घरचे आले होते किंवा काय. मग झालो, घरी आले, भांडायला लागले, पिले बिले मरणाचं भांडायला लागले. आणि मी आईला किती गब्बस म्हणते, गब्बस म्हणायचे, बोलायचे. माझी अशी इतर वेळेला हिंमत व्हायची नाही बरं का माझ्या आईला उलट सुलट बोलायला किंवा रागवायला, आवाज चढवून बोलायला. पण भांडण वाढू नये आणि तिला मार भेटू नये म्हणून मात्र मी त्या टायमिंगला मध्ये घुसायचे आणि माझ्या आईवर कधी ओरडायचे, माझ्या वडिलाला कधी ओरडायचे, मी असा प्रकार करायचे. परंतु तुम्हाला सांगते, मग नंतर भांडण पेटत पेटत असं पेटलं, ती काही थांबलेच नाहीत. त्यांनी तुम्हाला सांगते मग चिडले आणि म्हणजे माझ्या विरोधात गेली म्हणून चिडले आणि गेले आतमध्ये, दरवाजा लावला आणि तिला बडवण्यानं असं हाणलं, तुम्हाला सांगते टाके पाडले, डोकंच फोडलं. डोकं फोडलं म्हणजे काय, रक्ताची धारच. आणि तिला टाके पडले होते ॲक्च्युली, तुम्हाला सांगते. मग ती डोकं फोडलं. डोकं फोडल्याच्या नंतर अशी ती जोरात एकदम किंचाळली आणि मी बाहेरून दरवाजाला असं म्हणजे ही करते उघड उघड म्हणून. परत बाकीचे पण लोक बाहेरून उघड म्हणतायत, मरल किती, ही करल किती, कशाचं काय. जेव्हा तिचं ती रक्त बघितलं त्यांनी तेव्हा ती हातातलं टाकून दिलं आणि दरवाजा उघडला. दरवाजा उघडला आणि स्वतः बाहेर पळून गेले बरं का.
बाहेर पळून गेले. मग त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेली माझी आई मेलीच म्हणून मी तर रडत होते, गेली माझी आई, मेली, आता काय करायचं. आणि मी तशा रडता रडता माझ्या वडिलाला शिव्या द्यायचे की ह्याला मारून टाकायला पाहिजे, ह्याला पेटवून टाकायला पाहिजे. मग सगळं गल्लीच्या बायका म्हणे, अगं बापाला कुठं पेटवतात का, गपकी ती आईला बघायचं सोडून शिव्या काय देत बसली. मग <clears throat> आता मी काय करणार आहे त्यावेळेला, आणि मला कुठं माहिती आहे की त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागते, हे करावं लागते. मग माझे दुसरे चुलते वगैरे ते आले आणि ते म्हणे की रक्त काही थांबायचं ना, हॉस्पिटलला तिला न्यावंच लागलं. मग त्यांनी काय केलं, ह्यांना बोलवून आणलं आणि त्यांनी तिला गाडीत घातलं आणि घेऊन गेले. मी गाडीत चढले तर मला बाहेर ओढून काढलं की ही पोरगी तिथं खरं सांगेल की बापानं मारले म्हणून. मला त्यांनी तिथं, आणि खरंच मी सांगितलं असतं, त्यांनी ॲक्च्युली बाहेर ओढून काढलं. आणि एवढंच नाही तर मी त्यांच्या मागे जाईल किंवा काहीतरी करेल म्हणून त्यांनी काय केलं माहिती का, दोन्हीकडच्या कड्या लावल्या आणि मला आत कोंडलं. आतमध्ये रडले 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 रडले, ज्या जागेवर बसून रडत होते त्याच जागेवरती मी झोपून सुद्धा गेले. आणि आवाज बंद झालाय म्हणून बाहेरून सगळे दरवाजाला लाथा घालतायत, हिचा आवाज अचानक का बंद झालाय, का काय होऊन पडली म्हणून. हा मग काय, रडल्यावर कसली भयंकर झोप लागते कुणा कुणाला माहिती आहे. मग अशी झोपले तर तुम्हाला सांगते, माझ्या आईला कधी नेलं होतं आणि मी डायरेक्ट सकाळी उठले. सकाळी सकाळी उठले, मग नंतर मी उठले म्हणजे ह्यांनी दरवाजे उघडे दिसले मला, डोळे उघडले तर दरवाजे उघडे दिसले. ह्यांनी रात्रीतनंच डॉक्टर आणला होता, गावात एक डॉक्टर होता तो, आणि त्या डॉक्टरनी तपासलं आणि सांगितले की ही गार झोपीत आहे. <laughs> यांना वाटलं मरून पडली आता ही. आणि मग ते डॉक्टर वगैरे तसं सांगितल्याच्या नंतर त्यांनी मला तिथंच झोपवलेलं. आणि मी ज्या वेळेला डोळे उघडले त्यावेळेला उजडले, दरवाजे उघडून हे केलेले. तर मग मी परत उठले, तोंड वगैरे धुतलं, ब्रश केला आणि मग माझ्या चुलतीला ह्याला त्याला सगळ्याला विचारते आणि कुठं कुठं नेलं असेल गं माझ्या आईला आणि काय केलं असेल आणि आता काय झालं असेल माझ्या आईचं, किंवा मग कसं जावं लागतं, काय जावं लागतं, कोण सांगायला तयार नाही बरं का, आणि कोणीही करायला तयार नाही. गप येईल आता घेऊन येतील म्हणायचे बरं का. कशाचं काय, टाके पडलेले होते, ॲडमिट केलेलं होतं. एक दिवस गेला, तो अख्खा दिवस गेला. माझा रात्री माझा माझा मोठा मामा आला बरं का. म्हणजे मी एक रात्र तर झोपून काढली, एक दिवस असाच तिची वाट बघण्यात घालवलं. मी संध्याकाळी 6 वाजल्यापासून जी रोडच्या दरवाजाला पाठ लावून बसले होते बघत रोडला की आता येतील मग येतील. <clears throat> आणि तेव्हा काही फोन नव्हते, काही नव्हतं, काहीच खबर यायची नाही. माणूस आला तर खबर यायची.
मग तुम्हाला सांगते, संध्याकाळी माझा मामा लास्टच्या बसनी माझा मामा आला. हां, आला की मग मी इतकी तो आल्याबरोबर मला उचलून घेतलं. मग मी इतकी रडत होते, मामा तुला माहिती आहे का, आईला किती मारले बाबांना, रक्त काढले आणि तिला कुठंतरी घेऊन गेलं बरं का, आणि मला सांगत नाही, मला नेलं नाही. <clears throat> तर ती म्हणे मी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, मी तिला भेटून आले आणि ती बरी आहे आता, उद्या येईल म्हटले नाही का. आणि त्यांनी मग <clears throat> मला बाहेर नेलं आणि हॉटेल आहे एक, त्या हॉटेलमध्ये नेलं आणि जेवायला. आता घरी काहीच नव्हतं आणि कोण करणार आहे. मग त्यांनी स्वतः पण बाहेरच तिथं भजे वगैरे असं काही खाल्लं आणि मला सुद्धा तसंच खायला घातलं. आणि मग संध्याकाळी ती मला घेऊन झोपले, आम्ही तिथं झोपलो संध्याकाळी घरी. मग सकाळ झाली, सकाळ झाली, त्यांना जायचं. मग मी म्हटलं मला घेऊन चला ना. तर त्यांना तिथून येताना वडिलांनी सांगितलं म्हणे तुझ्या जर मागं लागली तर तिला घेऊन येऊ नको, ती इथं सगळा धिंगाणा घालेल त्या आईला असलं बघू. मग त्यांनी तसं सांगितलं होतं. माझा मामा म्हणे नाही आता आई येणार आहे, तू इथंच थांब, आता मी जाणार आहे माझ्या गावाला बरं का. मग रडले रडले मला घेऊन चल म्हणून, पण तो काही घेऊन गेला नाही. मग तो मला त्यांना तिथंच ठेवलं आणि तो गेला. आणि मग संध्याकाळी माझी आई आईला घेऊन आले. घेऊन आले तर डोक्याला पट्टी बांधलेली, टाके मारलेले, पायाला पण इथं टाके मारलेले. आणि ह्यांनी तिथं काय सांगितलं म्हणे माहिती आहे का, की <clears throat> पत्र्यावरती ते मुंडारी असते आणि ती सारवण्यासाठी ही वरती चढले आणि शिडीवरून खाली पडली. अरे तुम्ही निर्लज्ज माणसा, बायकोचं फोडाफोडी करायला कमी करत नाही तेव्हा तुला लाज नाही वाटत, तर त्याच वेळेला सांगायचं ना. मग एवढी डेअरिंग होती ना बायकोला फोडेपर्यंतची, तर तिथं डेअरिंग करून सांगायचं मी मारले, मारहाण केली म्हणून माझी बायकोची ही अवस्था आहे. नाही सांगितलं. माझा बाप जरी असला ना, माझ्या बापावर मी प्रेम जरी करत असले तर जी चुकीचं आहे ना ती मला चुकीचंच म्हणायची सवय आहे. माझ्या वडिलांनी ह्या गोष्टी करून खूप चुकीचं केलेलं होतं. आणि ज्या वेळेला माझी आई गेली ना आणि ती रडायचे ना माझी बायको आणून दे म्हणून, त्यावेळेला कुणी बोलू अगर न बोलू, पण मी मात्र त्यांना बोलून दाखवले होती. त्यावेळेला तुम्ही काय तिची अवस्था केलेली आहे, रक्ताची पाट लावल्याशिवाय तुम्ही तिला मारलेलं नाहीये. आणि आता तुम्हाला ती कशाला पाहिजे? तुम्ही काय म्हणायचे, मर तुझा फोटो गळ्यात मी बांधून फिरल, बरोबर? आणि हे वाक्य मी त्यांना आठवण करून द्यायचे आणि ही मी त्यांच्याशी बोलायचे ना की बिचारी सुटली म्हणायची, तुमच्या ह्या त्रासातून बिचारी सुटली की 15 दिवसाला तुम्ही तिला मारहाण अशी करायची की कुठून ना कुठून रक्त काढायचे. तिला किती वेळेस तरी हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट केले. मग तुमच्यामध्ये एवढी डेअरिंग नाही की तुम्ही तिच्यावरती हात उचलला ही सुद्धा तुम्ही सांगू शकत नव्हते. आणि मी सांगन ह्याची गॅरंटी होती.
ह्याची गॅरंटी होती, म्हणून मला घरात कोंडून जायचे. ज्या ज्या वेळेला माझ्या आईला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं फ्रेंड्स, त्या त्या वेळेला ह्या माझ्या स्वतःच्या वडिलांनी मला घरात कोंडून गेलेली. का तर त्यांना माहिती राहायचं की ही म्हणजे बोलती, खरं सांगते. आणि खरंच फ्रेंड्स, तुम्हाला खोटं नाही बोलत मी, होते तशी तशीच आहे आणि तशीच राहणार. मी आत्तापर्यंत माझ्यामध्ये कधीही बदल केलेला नाही. खरं असेल तर ती आपला जरी माणूस, माझा स्वतःचा बाप जरी असला ना, तरी माझ्या बापांनी जी चुकीचं केलंय ते मी त्याला चुकीचंच म्हणणार. त्यांनी सगळं चांगलं केलं, पण बायकोला त्रास दिला, बायकोला मारहाण केली, बायकोला जीव देईल इतपत मजबूर केलं, तर माझा बाप त्याच्यात गुन्हेगार <clears throat> 50% आहे आणि 50% चुकी त्यांची होती. मान्य आहे, माझी आई बोलायची, चिडली की ती बोलायची, बडबड करायची आणि त्यांना ती ती नको असायचं. त्यांचं असं म्हणणं होतं की मी काही करू दे, मला बडबड करायची नाही, मला बोलायचं नाही. आणि बोलली की उलट सुलट बोलली की तिला मार भेटायचा आणि तिला, म्हणून मी माझ्या आईला बोलायची, गप बस की तुझं तोंड गप बसत नाही, बडबड करते आणि परत ते मारतात, असं म्हणायचे. मी माझ्या आईला फक्त भांडणामध्ये मी डेअरिंग करायचे माझ्या आईला बोलण्याची. का तर फक्त माझ्या आईला मार भेटू नये. कारण मी ज्या ज्या वेळेला बघितले ना की माझी आई काहीतरी बोलली आणि ती भांडण असं वाढत वाढत गेले, तोंडाला तोंड लागत, आणि मार खाल्ल्याशिवाय आई गप बसायची नाही आणि मारल्याशिवाय वडील गप बसायचे नाही. ह्या दोघांमध्ये हे कॉमन होतं. आणि ती त्यावेळेला ज्या वेळेला मी त्यांना हे वाक्य बोलून दाखवलं होतं ना की तुम्ही तिला कसं त्रास दिलाय, तुम्ही तिला काय म्हणायचे की मर मी तुझा फोटो गळ्यात बांधून फिरन, तर मग आता तुम्हाला कशाला पाहिजे ते? बिचारी सुटली ना, गेली, मेली, आता तिला जगू द्या, म्हणजे कमीत कमी तिथे तरी सुखाने राहू द्या. तर ती त्यावेळेला खरंच माझं चुकलंय म्हणून तोंडात हाणून घेतलं होतं त्यांनी आणि रडले होते. आणि त्यावेळेला सगळ्या लोकांनी वाड्यातल्या बघितलं होतं. माझी एक चुलती फक्त तिनंच येऊन पुढं म्हणली होती, राणी बोलती ती बरोबर आहे, तुम्ही असं म्हणायचं आता असं करायचं. तुम्हाला सांगते, <clears throat> मी माझे वडील जरी असले ना तर त्यांनी चुकीचं केलेलं आहे, मी कधीही त्यांना सपोर्ट केलेला नाही त्या गोष्टीसाठी. मी त्यांना हमेशा बोलून दाखवायचे. ती ज्या ज्या वेळेला मला आईबद्दल काही बोलायचे किंवा ही करायचे ना, त्या त्या वेळेला मी त्यांना म्हणलेलं आहे की तुम्ही माझ्या आईला खरंच सुख दिलेलं नाहीये आणि तुम्ही सगळ्या गोष्टीमध्ये एकदम परफेक्ट होता, पण बायकोच्या ह्याच्यामध्ये एकदम चुकीचे होतात. कारण तुम्ही कधी बायकोला बायको समजल्या नाहीत, तिला कधी एक चांगली जोडीदार समजलं नाही, तिला कधी माणूस समजलं नाही. कारण तिला माणसासारखी वागणूक माझ्या वडिलांनी दिलीच नाही. जनावरासारखं मारायचे म्हणजे मग तू माणूस कशाने समजायचे?
त्या माणसाने असं म्हणजे नाही का, त्याला असं वाटायचं की मी जी काही बी करेल ना, आणि खरंच जेवढं कमवलं तेवढं फक्त पिण्याच्या पायात घालवलं. शेती शेवट तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर शेती शेवट विकलीच. त्या माणसाने इसार वापस घेतलाच नाही. ॲडमिट केलं माझ्या आईला, मारलं हाणलं, ॲडमिट केलं, पण त्या माणसाने ते विसार त्यांचा वापस दिला नाही. त्या माणसाला शेती विकलीच. पैसे घेतले फ्रेंड्स, ती मला माहीत नाही, आठवत नाही, किंवा मी त्यावेळेला म्हणजे ह्याच्यात नव्हते की असं. तर त्यांनी त्यावेळेला ते पैसे काय केले काय नाही मला याचा हिशोब नाही माहिती. <clears throat> परंतु शेती विकली, सोनं नाणीसा पण गेला. मग माझी आई पूर्णपणे तुम्हाला सांगते खचून गेली. खचून म्हणजे मी एवढं सगळं कमवलं तिला असं वाटायचं, आणि माझ्या नवऱ्यानी पण कमवलं पण घालवलं सगळं पिण्याच्या पायात घालवलं. परंतु मला म्हणजे नाही का प्रत्येक महिलेला एक सांगायचे की मला सांगा हो, तुम्ही एवढं बडबड करता, एवढं हे करता, स्वतःला त्रास करून घेता, मार खाता, परंतु त्याचा काही फायदा त्या समोरच्यावर होतो नाही होत. मग तुम्ही तुमचं कशाला रक्त आटवता, कशाला जीव देता, कुणाचं काही राहतंय का सांगा. मरू द्या ना, स्वतःच्या मरणाने मरणार आहे तो. पितोय ना तर ती त्याच्या मरणाने मरणार आहे. माझे वडील काय असे मेलेत का हो? अक्षरशः आतडे सडले होते की आतल्यात. आम्ही कधी कुणा म्हणजे नाही का, मी माझे दोन नातेवाईक होते, आम्ही त्यांना बघितलं होतं, असं मटक्यासारखं घागरीसारखं पोट व्हायचं आणि तोंडातून किंवा नाकातून घाण पाणी व्हायचं, कुणी जवळ जात नव्हतं. आम्ही अशा लोकांना बघितलेलं होतं की ज्याचं लिव्हर खराब झालंय. परंतु माझ्या वडिलाचं तर पोट बी फुगलेलं नाही, पोट एकदम प्लेन आहे आणि लिव्हर कसा खराब झाला असं म्हणायचो आम्ही, कळतच नव्हतं. मग त्या डॉक्टरांनी सांगितल्याच्या नंतर समजलं की दोन प्रकारचे लिव्हर, म्हणजे जो माणूस दारू पितो आणि खाल्लेलं पिल्लेलं असतं ना त्याची अवस्था तशी होते की पोट फुगतं, आणि ज्या माणसाने खाल्लेलं पिल्लेलं म्हणजे त्यानं जेवणच केलेलं नाही, 4-4 दिवस माझे वडील जेवण नाही करायचे, नुसते दारूवर दारू पित राहायचे आणि सतत नशेत राहायचे आणि सतत एका जागेवरती पिले आणि झोपले की तिथून उठायचे. म्हणजे समजा आता दिवस दोन दिवस एक रात्र एक दिवस झोपलेले, नशा उतरली की परत ती दुकान आणि दुकानातून नशा चढली की कुठेतरी पडलेले राहायचे, परत तिथं दिवस दिवस तिथंच पडून राहायचे. म्हणजे ती जेवण हा प्रकारच नव्हता, फक्त दारू गेली त्यांच्या पोटामध्ये. त्याच्याने काय झालं माहिती का, त्यांचा लिव्हर आतल्या आत सडला सडला आणि इवन ते आताडे सुद्धा बरेच आतमध्ये सडले आणि ती लेटरिंग वाटे बाहेर जात होते. तर असा प्रकार म्हणजे असं त्याच्या त्याच्या मोतीनं मेलं ते सांगा तुम्ही. परंतु माझ्या आईचं किती चुकलेलं आहे ह्याच्यात, तिचा स्वतःचा जीव गेला. एक तर तिनं किती एवढी धडपड केली, एवढा मार खाल्ला, सगळं खाल्लं, तरी सुद्धा त्या नवऱ्यानं जी विकायचं, जी बरबादी करायची ती केली का नाही, राहिलं का नाही राहिलं. मग कशाला तुमचं रक्त आटवता, कशाला मानसिक त्रास करून घेता, कशाला शरीराला त्रास देता आणि शेवट जीव संपवता. हं?
तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की मीच का मध्ये जात होते, तर मीच तिथं होते. माझा भाऊ माझ्या मामाकडे शिकण्यासाठी होता, कारण घरातलं असं सगळे पिदाडे, भांडण करणारे, असे मानसिक त्रास देणारे होते. म्हणून माझ्या <clears throat> मामानी, माझ्या मोठ्या मामानी असं ठरवलं की म्हणजे हा बिघडायला नको बापासारखा, म्हणून त्यांनी काय केलं, त्याला तिकडे घेऊन गेले. आणि तो तिकडे होता, मामाकडे होता, त्यामुळे तो ह्याच्यात नव्हता. तो कधी सुट्ट्यांना आला किंवा कशाला दीपोळीला आला, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांना आला, कधी मध्ये आधी आईला असे ॲडमिट केल्याच्या नंतर आला, तर ते त्याला माहिती राहायचं, तर तो त्यावेळेला मध्ये घुसायचा. तर असा प्रश्न तुम्हाला नको की भाऊ कुठे असतो, तर भाऊ माझ्या मामाकडे होता आणि मी एकटीच तिथं होते, त्यामुळं सगळ्या गोष्टीला मला जास्ती सामोरं जावं लागलं आणि मी सगळ्यात जास्ती ती बघितली. माझा भाऊ कधीतरी आल्यानंतर त्यांना बघायचा. माझे मामा गेल्याच्या नंतर माझा भाऊ तिथंच होता, पण तोपर्यंत सगळं बदललेलं होतं. तर चला, व्हिडिओ मोठा होत आहे, मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल बाकीचं. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.